राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या अंगणवाडी सेविका बबिता भुजबळ आपल्याशी संवाद साधण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार. 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गेली 25 वर्ष आपण अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहात आणि आपल्या कार्याचा गौरव राष्ट्रीय पुरस्कार देऊन करण्यात आला आहे. त्याच्याबद्दल आपलं मनपूर्वक सर्वप्रथम अभिनंदन.
धन्यवाद.
आपलं कार्य अंगणवाडी सेविका म्हणून नेमकं कार्य कशा प्रकारचं असतं?
कार्य म्हणजे अंगणवाडीत लोकसंख्या 1000 लोकसंख्येला एक अंगणवाडी असते. त्यामध्ये माझ्या कार्यक्षेत्रामध्ये 1003 लोकसंख्या आहे. त्यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, पुरुष, स्त्रिया, 11 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरी वय मुली आणि 18 ते 45 वयोगटातल्या स्त्रिया यांना आहार व आहार आरोग्य याविषयी शिक्षण दिले जाते त्यांना. आणि किशोरी वय मुलींनाही आहार आरोग्याबद्दल शिक्षण दिले जाते. आणि 6 महिने 3 ते 6 वय 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांना THR दिला जातो, म्हणजे टेक होम रेशन दिले जाते घरी त्यांना. आणि 3 ते 6 वयोगटातील मुलांना शाळा पूर्व शिक्षण अंगणवाडीत दिलं जातं. आणि अशा प्रकारे असा
काम हे जे शिक्षण तुम्ही देता ते काय वेळेमध्ये देता आणि कशा प्रकारचं शिक्षण दिलं जातं?
हे अंगणवाडी आमची 10:30 ते 3:30 टायमिंग आहे, पण 10:30 ते 1:30 हे मुलांना शिक्षण तेव्हा बाल शिक्षण दिलं जातं मुलांना. आणि त्याच्यानंतर आमच्या एरियामध्ये गृहभेटी असतात की पालकांना जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना चांगलं मार्गदर्शन करणं.
मार्गदर्शन करायचं.
गृहभेटी रोजच्या असतात आमच्या, त्यामध्ये सर्व लाभार्थी येतात, म्हणजे गरोदर माता येतात, स्तनदा माता येतात आणि 0 ते 6 वर्षाच्या मुलांच्या माता त्यांना मार्गदर्शन. अंगणवाडीत मुलं येत नसतील तर त्यांच्या घरी जाऊन त्यांना प्रोत्साहन करणं, अंगणवाडीविषयी सांगणं की अंगणवाडीत का पाठवायचं, काय अंगणवाडीत आहे ते सगळं पटवून त्यांना देऊन अंगणवाडीत पाठवण्यासाठी प्रोत्साहित करणं, ह्यासाठी गृहभेटी असतात, त्या द्याव्या लागतात.
हां, पण काय शिकवता आपण?
मुलांना गाणी, गोष्टी, आता नवीनच शिक्षण सुरू केलेलं आहे. आकार हे बाल प्रशिक्षण शासनाने आताच मंजूर केले, त्यासाठी हे बाल शिक्षण क्रम आकार हे आत्ताच मंजूर केलेलं आहे. ह्याप्रमाणे मुलाची वाढ व विकास चांगल्या प्रकारे व्हावा यासाठी हे आकार बाल शिक्षण क्रम सुरू केला आहे. आणि त्यानुसार आम्ही त्या मुलांचे वेगवेगळे उपक्रम अंगणवाडीत राबवले जातात. त्यासाठी शारीरिक विकास, कारक विकास, त्यामध्ये स्थूल स्नायू, सूक्ष्म स्नायूंचा कृती केल्या जातात. त्याच्यानंतर बौद्धिक विकास आहे, भाषा विकास आहे, अजून सामाजिक व भावनिक विकास आहे, सृजनशीलता व सौंदर्यदृष्टीचा विकास आहे, गणन सिद्धता, लेखन सिद्धता, वाचन सिद्धता, जीवन व्यवहारातील गोष्टी, ह्या विविध विकास आणि त्याच्यानुसार कृती अंगणवाडीत केल्या जातात. थोडक्यात आता उदाहरणार्थ सूक्ष्म स्नायूमध्ये मुलांचा म्हणजे या स्नायूंचा जास्त वापर केला जातो, म्हणजे रंगकाम, चिकटकाम, ठसेकाम आणि रांगोळी काढणं असे मुलांचे उपक्रम घेतले जातात.
हालचाली.
आणि स्थूल स्नायूंचा विकास होण्यासाठी उड्या मारणे, टुणटुण उड्या मारणे, बोटांवर चालणे, टाचांवर चालणे, अजून रस्सी खालून चालणे आणि परत प्राण्यांचे आवाज, हे प्राणी कसे एकमेकांशी भांडतात किंवा कुत्र्याचा आवाज, कुत्र्याचं भांडण कसं, मांजराचं भांडण कसं, असे खूप वेगवेगळे उपक्रम राबवतो आम्ही.
हां. पण मग ह्याचं प्रशिक्षण तुम्हाला दिलं जातं?
हां, प्रशिक्षण आमचं झालेलं आहे, त्यानुसार आता टाईम टेबल दिले, त्याप्रमाणे आता रोजचं आमचं शिक्षण मुलांचं त्याप्रमाणे आम्ही त्या त्या वाराप्रमाणे शिकवतो. आणि स्थूल सूक्ष्म स्नायूंच्या विकासासाठी म्हणजे बाटलीत पाणी भरणे, बाटलीला झाकण लावणे, हे असे उपक्रम छोटे छोटे मुलांना, आणि मुलं अगदी आवडीने करतात, आम्हाला पण छान वाटतं शिकवायला.
अशा प्रकारचे उपक्रम असतात. काय आव्हानं वाटतात तुम्हाला? आता 25 वर्ष तुम्ही कार्यरत आहात.
आव्हानं तर खूप आहेत अंगणवाडीसाठी, म्हणजे एकतर जागेचा पहिला प्रश्न, हे शहरी भागात असल्यामुळे जागेची अडचण असते. अगदी 10 बाय 10च्या खोलीतही अंगणवाडी आमची चालते आणि छान उपक्रम पण घेतो आम्ही त्या जागेच्या ह्याच्यानुसार. आणि शिवाय परत एरियातले पालक असतात, त्यांना अंगणवाडीविषयी इतकं हे नसतं की सरकारी आहे, इथे काय हे फक्त खाऊ वाटायचंच केंद्र आहे, असे त्यांचे गैरसमज असतात. मग त्यांना जाऊन प्रोत्साहन द्यावं लागतं. अंगणवाडीत बाबा सर्व मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही घेतो, हे त्यांना पटवून देणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठं आव्हान असतं. आणि त्यांना असं वाटतं पैसे देऊनच शाळा चांगली मिळते किंवा इंग्रजी माध्यमातून शिकवलं तरच मुलं चांगली शिकतात असं त्यांना वाटतं. ते त्यांना अगदी समजून की अंगणवाडीतही विविध उपक्रम घेऊन सर्वांगीण विकास हा अंगणवाडीत केला जातो, हे त्यांना आम्ही पटवून देऊन शाळेत पाठवण्यासाठी प्रोत्साहित करतो. हे मोठं आव्हान आहे.
आता शाळेत आजकाल मुलं लवकर जातात. तुम्ही म्हणताय की 6 वर्षापर्यंतचा हा वयोगट आहे, मग मुलं कसं करतात?
हां, मग ते 2 कधी कधी आता 3 वर्षापासूनच प्ले ग्रुप वगैरे मग टाकतात. 2 वर्षापासूनच मुलं अंगणवाडीत पाठवतात, 2 ते 2.5 मध्ये. मग त्यांच्यानुसार त्यांचा गट वेगळा करून त्यांच्या उपक्रम म्हणजे त्यांची उपक्रमाची त्यांच्या वयानुसार यादी करून तसं त्यांना ते उपक्रम आम्ही घेतो. आणि मग नंतर 3 वर्ष झाल्यानंतर ते टाकतात दुसऱ्या शाळेमध्ये. त्यांच्या टायमिंगनुसार त्या शाळेत जाऊन ही पुन्हा अंगणवाडीत येतात ती मुलं. मग 6 वर्षापर्यंत आम्हाला त्यांना लाभ द्यावाच लागतो, आम्ही देतो आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करतो त्यांना शिकवणं.
मुलांचा उत्साह असतो का? यायला आवडतं का त्यांना?
खूप खूप
कसा संवाद साधता त्यांच्याशी?
खूप मुलांचं म्हणजे मुलांना खूप आवडतं त्यांना, म्हणजे त्यांच्यामध्येच आम्ही पण मिक्स होतो. मुलं आले की अंगणवाडीमध्ये आले की प्रथम त्यांचं आम्ही स्वागत करतो. मग ते थोडंसं अंगणवाडीत रुळायसाठी मुक्त खेळ घेतला जातो. मग बाहुली घर असतं, त्या बाहुली घरामध्ये मग भातुकलीची खेळणी असतात, मातीकाम असतं, चिकटकाम असतं. मग त्याच्यात रुळले जरा मुलं की मग अनौपचारिक गप्पा आमच्या सुरू होतात की तू अंगणवाडीत येताना मग तू रस्त्यामध्ये तुला काय काय दिसलं, तू काय काय पाहिलंस, मग तू शर्ट कोणता घातलाय, मग हा शर्ट तुला बाबांनी आणला का, असं म्हणजे वेगवेगळे त्या मुलांना असं बोलायला हे करतं की मग तू जेवण काय मम्मीनी घरी केलं, काय आज बनवलं तुझ्या आईनी, बाबांनी तुला काय खाऊ आणला. आणि ह्या अनौपचारिक गप्पा. त्याच्यानंतर नियोजित गप्पा, एखादं चित्र दाखवायचं, म्हणजे सर्कस असेल किंवा एखादी बाग असेल, मार्केट असेल, ते दाखवून त्यांचं म्हणजे विचारायचं ह्या मार्केटमध्ये मग तुला काय काय दिसतंय, सर्कस असेल तर सर्कसमध्ये कोण कोण आहे. ह्या अशा नियोजित गप्पा गोलामध्ये बसून गप्पा चालतात. त्याच्यानंतर गाणी, गोष्टी, खेळ आणि मुलांचे स्मरणशक्ती वाढण्यासाठी त्यांच्याकडून खेळ दिले जातात त्यांना. आणि परत शांतीचा खेळ घेतला जातो. असे वेगवेगळे उपक्रम.
तुम्हाला आता पुरस्कार मिळालाय, म्हणजे हे जे तुमची जी कामं आहेत जी तुम्हाला योजून दिलेली आहेत याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीतरी वेगळं केलं असेल तर ते काय केलं?
हो, तेच म्हणजे जेव्हा ऑगस्टमध्ये स्तनपान सप्ताह असतो तेव्हा मी 7 दिवस वेगवेगळे उपक्रम घेतलेले आहेत. डॉक्टरांना बोलवून त्या स्तनदा मातांना आईचं म्हणजे आईला बाळाला आईचं दूध किती महत्त्वाचं आहे ते डॉक्टरांतर्फे त्यांना सांगितलेलं आहे की मग वरचा आहार त्यांना कधी चालू करायचा, की मग वरच्या आहारामध्ये त्या बाळाला काय काय दिलं पाहिजे, ह्या सर्व वेगवेगळ्या दिवशी. आणि पाककला स्पर्धा असते, घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तू त्याच्यामधून कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त पौष्टिक कसं आपल्याला आहार बनवता येईल ते त्याच्यामध्ये पाककृती बनवून ते मांडले जातात. त्याच्यानुसार महिलांना मार्गदर्शन केलं जातं. तेही कार्यक्रम घेतात. परत किशोरी वय मुलींना जास्त त्यांना आहार, आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता, त्यांच्या समस्या काय असतील तर त्या स्पष्टपणे तिथे बोलतात. म्हणजे घरात नाही जे बोलू शकत ते आपल्याशी बोलतात, मग त्यांना बोलतं करायसाठी त्यांच्यासाठी उपक्रम कार्यक्रम घेतले जातात.
अंगणवाडी अधिक सक्षम बनवण्यासाठी काय करायला हवं, अगदी थोडक्यात सांगा.
सक्षम बनवण्यासाठी तर आता अंगणवाडी म्हणजे बालकेंद्री आहे, त्याच्यामध्ये मुलाचा भावी नागरिक घडवण्याचा पाया अंगणवाडीत घातला जातो. आणि 6 वर्षापर्यंतच मुलाच्या मेंदूची वाढ 70 ते 80% होत असते. हा टप्पा खूप महत्त्वाचा असतो त्यांच्यासाठी. त्यामुळे समाजातील पालक आणि समाज कार्यकर्ते, महिला मंडळे, विविध संस्था आणि आपले तरुण मंडळ असतात, त्यांनी जर ह्याच्यात सहभाग घेतला तर अंगणवाडीमध्ये जास्त सक्षम करायला आम्हाला मदत होईल. शिवाय आता SRA म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकासामध्ये जर आम्हाला चांगल्या जागा उपलब्ध त्यांनी करून दिल्या तर आम्ही जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे अंगणवाडी घेऊ शकतो आणि सक्षम करू शकतो.
मोठी जागा मिळेल. तुम्ही जे कार्य करत आहात त्यासाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आणखीन असेच पुरस्कार तुम्हाला मिळावेत याही सदिच्छा.
Thank you. नमस्ते.